वावर हाय तर पावर हाय.
वाढीव दिसताय राव तुम्ही, लई वाढीव दिसताय राव, वाढीव दिसताय राव तुम्ही, लई वाढीव दिसताय राव.
बघून बघून गेलो या दंगून, उन्हात चांदण झालं या, वार शिरलई अंगात, आलो या रंगात, तुझ्यात गुंतून गेलो या, माझ्या उरात धडधड.
शेतकरी हा देशाचा गुलाम नाही, राजा आहे राजा, आणि त्या राजाला त्याचा हक्क भेटलाच पाहिजे.
कष्ट करून मोठं होतंय म्हणल्यावर थोडा वेळ तर लागणारच ना शेठ. तुमच्यासारखं थोडी आमचं, ज्याची लाट त्याची चाट.
काय बाई काय एकाच वागणं, काय बाई काय एकाच वागणं.
शेतकरी असा ब्रँड आहे ना त्याला.